पहिली चढाई अस्तित्वाची चढाई करणार नवतरुण कारावी संघाचा घरचा साज mithun mokal. सप्त हिंद केसरी म्हणावा लागेल या खेळाडूला. विजयाचा शिलेदार कोण होणार? आणि पहिल्या चढाईत घणाघाती हल्ला संदेश पाटील कणे यांच्याकडून ऑफर आहे. जर आपण एका चढाईत 3 गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक कारावी संघासाठी असेल. आणि चढाईचं धुरा ज्याच्या खांद्यावर असा samadhan more चढाई करतोय. रेडर बाद, त्याला प्रत्युत्तर देणार अर्थातच राहुल मोकल. हा वेग आणि या वेगाने सुद्धा घणाघाती हल्ला चढवलाय. वीज कडाडली जाणार आणि गुणांचा पाऊस सुद्धा पडणार याच मैदानावर हा अंतिम सामना. हे दर्जेदार आयोजन, धाडसी निर्णय घ्यावे लागतील खेळाडूंना. उभा टाकलाय रोहित मोकल आणि थांबवलं गेलं या खेळाडूला. बुचकुल्यात पडतोय काही मिनिटातच, अर्थातच पांडवादेवी रायवाडी. हा kabaddi चा घुमारा घुमतोय. तुफानी वेग बघून भल्या भल्यांना सुद्धा घाम फुटला असेल, परंतु मिथुन मोकलला सुद्धा थांबवलंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या विराज राणे. ही अभेद भिंत मात्र थांबवून ठेवतोय मिथुन मोकल याला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा पांडवादेवी रायवाडी. तराईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं झडली येते प्रीत. लाख संकटे झेलून घेई अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती. तर काय घडेल या मैदानावर? हा थाट कोणाचा याच मैदानावर पाहायला मिळेल. आक्रमकता सिद्ध करावी लागेल.
निराग शांतता. रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोला, शत्रूलाही धडकी भरवतो हा शिवबांचा मावला. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगला, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबांचा मावला. उपस्थित सर्व जिजाऊंच्या लेकीना, शिवरायांच्या मावळ्याने, शंभू राजांच्या छाव्यांना माझा मनस्वी आभार आणि मानाचा मुजरा. जवळजवळ या स्पर्धेला 12 तास पूर्ण होत आहेत. अशी ही दिग्गज स्पर्धा या पालघर नगरीत संपुष्टात येते, यशाकडे वाटचाल करते. आणि मात्र चला चला,
थर्ड आहे. पारला पारला मारला पण नाही, क्लिअर पारलाय.
वक्त नूर को बेनूर बना देता है, वक्त फकीर को हुजूर बना देता है. वक्त की कदर करो ये बंदे, वक्त कोयलों को भी कोहिनूर बना देता है. लाजवाब टिपलाय संकेत बनकर याला एक गुण. चढाई करतोय कारावीच्या प्रांगणात पांडवादेवी रायवाडी संघाचा हा 9 नंबरचा खेळाडू. विजयाचा ओंकार, कानावर नाद ऐकू येणार. रोहित मोकल उभा ठाकलाय आणि मात्र एकी जबल पाहायला मिळालं. आणि लोण्याचा बोजा पडतोय पांडवादेवी रायवाडी संघावर, परंतु हा सामना बदलेल. samadhan more पूर्ण दारोमदार.
जबरदस्त कंट्रोल दोन्ही संघांकडून पाहायला मिळेल आणि चढाईची धुरा samadhan more पुन्हा एकदा मैदानात ऑनलाईन. कारावीच्या प्रांगणात गुणांसाठी सैरा वैरा धावतोय, उभा टाकलाय मात्र निश्चितच दोन गुण. कोपरा रक्षक दोन्ही दर्शन आणि अथर्व. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. यशाकडे वाटचाल करत असताना संदेश.
चल दोन आहेत, दोन आहेत.
हो हो हो, जरा ऍडव्हान्स टॅकल लावण्याचा प्रयत्न रोहित मोकलचा फसतोय.
निघते बेकार हो स्पीडला.
पुन्हा एकदा अंदाज कोणी आता लावू नका हो, कारण अंतिम विजेते पद कुणाच्या नावावर हे कोणीच सांगू शकत नाही. मिथुन मोकल चढाईसाठी प्रेक्षक राजा ही स्पर्धा पाहण्यासाठी तब्बल 12 तास आपण येथे उपस्थित राहिलात आणि या स्पर्धेची शोभा पण वाढवलेली आहे. दिवसा उजेडी येथे आला असाल, आता दिवसा उजेडी घरी जाणार आहात. आपला प्रवास सुखकर हो. आयोजकांनी ही आयोजलेली स्पर्धा लाजवाब आहे. बबन म्हात्रे सुद्धा खुश झाला असेल, कोणत्याच प्रकारचा गालबोट न लागता ही स्पर्धा पण यशाकडे वाटचाल करत आहे. जिल्ह्यातील जवळजवळ यश. हो हो, काय क्षेत्ररक्षण, मध्य रेषा भेदत असताना रोखला गेला मिथुन मोकलचा वार.
पाठी राख्यांच्या डोळ्यात. 10. वेल बदलायला वेल लागत नाहीये. याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण तुम्ही पाहत आहात. नाजूक आघाडी मैदानात. हो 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 हो, निसटला जाल्यातून मासा. 9-11. हो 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 हो. आणि लोण्याचा बोजा पडतोय कारावी संघावर. ईट का जवाब पत्थर से, असा हा दर्जेदार सामना. 13 कारावी, सॉरी 13 पांडवादेवी रायवाडी. शेवटची 4 मिनिटं पंचांचा इशारा येतो. एक गुण संकेत बनकर याला टिपला गेलाय. गुणफलक कारावी 12, पांडवादेवी रायवाडी 13. एक गुणांची नाम मात्र आघाडी आहे. हो हो, पुन्हा एकदा रोहित मोकलला टिपलाय. आज samadhan more ऑनलाईन जबरदस्त चढाया केलेल्या आहे. रेडर बाद 15. पुन्हा एकदा समाधान ऑनलाईन मैदानात. शेवटच्या 3 मिनिटं बाकी आणि आघाडी निश्चितच पांडवादेवी रायवाडी संघाकडे 3 गुणांची आहे. 12-15.
गेला टाइमपास, गेला एक मिनिट. टाकले जेवतील लोक.
राहुल मोकल पूर्ण दारोमदार ज्याच्या खांद्यावर आहे. वारंवार चढाया करतोय समाधान.
12-15 हा गुणफलक मात्र स्तब्ध झालाय, स्थिर झालाय.
2 मिनिटं ह्याला पॉईंट नाही, ह्या एंट्रीला मारते काय राव. मग आता हा शेपच जाणार तो बघ. गेला शेप, ही शेप एंट्री.
हो बोल, सकाळ झाली.
चिकाटाई झाली बाबाला.
ही लाईट पेटायला लागली.
झाला झाला असा आहे हो विषय.
काय उगाच रिस्क काय घ्यावाची मग?
तुझा एक पॉईंट होता 13 आणि आता राहुलने इथं पॉईंट मारला पाहिजे.
गरजच नाही. लीड यांच्याकडे आहे, गरज काय त्याची?
मग झाला, आता 2 मिनिटं राहिले.
लीड आहे.
राज पाटील आणि काय क्षेत्ररक्षण झालं रायवाडी संघाकडून.
ही राहुलच एंट्री द्यायला पाहिजे होती. ही राहुलच एंट्री द्यायला पाहिजे. झाली, जिंकली.
थांब रे,
मिथून उठल ना, उठल कोण?
मी मग
हे बघ, ही मुवमेंट बघ, जिंकल्याची मुवमेंट हो ही. जिंकल्याची मुवमेंट हो.
हम्म.
शेप काय टेन्शन नाही, फ्री आहे तो.
हे बघ, ये झाला.
लाजवाब चढाई आणि रसिकांनी मनामध्ये घेरलंय हेरलंय. तर चढाई करतोय. तर या स्पर्धेचा
अभिनंदन.
भाग्यविधाता शिलेदार ठरतोय पांडवादेवी रायवाडी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रायवाडी संघासाठी.